आजही 45 डिग्री टेम्परेचर आपण पाहू शकता. या व्हिडिओमध्ये जवळपास 45 डिग्री टेम्परेचर आहे. 1 वाजून 52 मिनटं झालेली आहेत आणि 45 सेल्सिअस डिग्री आज तापमान आहे. मी आहे वाडा तालुक्यातील गोरे खानिवली महामार्गावर. आपण पाहू शकता, हा गोरे खानिवली रोड आहे आणि या रोडवर सध्या आता 1 वाजून 52 मिनटं झालीत आणि 45 डिग्री टेम्परेचर या ठिकाणी नोंद झालेली आहे. 46 डिग्री टेम्परेचर आता झालेलं आहे. आपण पाहू शकता, 2 वाजून 4 मिनटं झालेले आहेत आणि मी आता वाडा तालुक्यातील गोरा खानिवली रोडवर आंबिस्तेजवळ पोहोचलेलो आहे आणि या परिसरामध्ये आता 46 डिग्री टेम्परेचरची नोंद झालेली आहे. आपण पाहू शकता, 46 डिग्री टेम्परेचर. 46 सेल्सिअसची नोंद झालेली आहे वाडा तालुक्यातील खानिवली गोरे रोडवर आणि हा भाग आहे आंबिस्ते येथील आंबिस्ते नाक्याजवळ आपण म्हणू शकता. पालसई फाटा ते आंबिस्ते नाक्यामधला हा मार्ग आणि या मार्गावर आता 46 डिग्री टेम्परेचर, 2 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. आपण पाहू शकता, बाहेरचं वातावरण हे 46 डिग्री टेम्परेचर आहे. आपण पाहू शकता, हा पालसई फाटा आणि या पालसई फाट्यावरला 46 सेल्सिअस डिग्री टेम्परेचर. 47, आता 47 डिग्री टेम्परेचरची नोंद झालेली आहे. मगाशी आपण पाहिले 45, त्याच्यानंतर 46 आणि आता 47 डिग्री टेम्परेचरची नोंद झालेली आहे. आपण पाहू शकता, हा आंबिस्ते नाका आणि या ठिकाणी आता 47 डिग्री टेम्परेचरची नोंद झालेली आहे.
2 वाजून 7 मिनिटाच्या दरम्यान 47 डिग्री टेम्परेचरपर्यंत बघा, आपण पाहू शकता 47 सेल्सिअस टेम्परेचर 2 वाजून 7 मिनिटं असताना वाडा तालुक्यामध्ये गोरा खानिवली मार्गावर 47 डिग्री टेम्परेचरची नोंद. अतिशय कडक बाहेर उन्हाचा तडाखा आणि या उन्हाच्या तडाख्यामध्ये अक्षरशः नागरिक होरपळून निघत आहेत. अजूनही यामध्ये आपण पाहू शकता 47 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर दाखवत आहे. आता 48 डिग्रीची टेम्परेचर नोंद झालेली आहे. 48 डिग्री आपण पाहू शकता, या परिसरामध्ये 48 डिग्रीची नोंद झालेली आहे. म्हणजे जवळपास 50 साठी फक्त 2. अतिशय भयानक परिस्थिती वाडा तालुक्यामध्ये खानिवली गोरे मार्गावर 48 डिग्रीची नोंद. आतापर्यंतचं सर्वात मोठं म्हणजे जास्त टेम्परेचर असलेला नोंद झालेली आहे 48 डिग्री. 2 वाजून 8 मिनिटाच्या सुमारास 48 डिग्री, 48 सेल्सिअसची नोंद वाडा खानिवली मार्गावर. आपण पाहू शकता 48 सेल्सिअस. उन्हाचा भयानक तडाखा. आतापर्यंतचा सर्वच रेकॉर्ड मोडलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. 48 सेल्सिअस डिग्री टेम्परेचर या परिसरामध्ये नोंद झालेली आहे. जवळपास 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरापासून 48 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर.
सध्या एसीचा सुद्धा काही फरक पडत नाही. एसी जवळपास पूर्ण आपण पाहू शकता, ब्लोअर हा 4 वर आहे आणि 48 डिग्री टेम्परेचर. एसी सुद्धा आता जाणवत नाही असा प्रकार झालेला आहे. आपण आता खानिवली मार्गावर पोहोचत आहोत, खानिवली स्टॉपवर पोहोचत आहोत. खानिवली स्टॉप आता काहीच अंतरावर आहे आणि या ठिकाणी नोंद होत आहे 48 डिग्री टेम्परेचर. 2 वाजून 11 मिनिटं झालेले आहेत. अतिशय उन्हाचा कडाका या ठिकाणी होत आहे. खूपच तापमान वाढलेलं आहे. मला वाटतं या महिन्यातला सर्वात उच्चांक हा तापमान पोहोचलेला आहे 48 सेल्सिअस, आपण पाहू शकता. आणि हे खानिवली शहर आलेलं आहे, खानिवली नाका. या खानिवली नाक्यावर आजचा हा टेम्परेचरची नोंद झालेली आहे 48 सेल्सिअस. अगदी सकाळी 10च्या सुमारास आज 36 टेम्परेचर होतं आणि यानंतर आता दुपारी 2च्या दरम्यान 48 सेल्सिअस. आपण पाहू शकता अजूनही 48 सेल्सिअस. भावेघर आलेला आहे, भावेघर. हा भावेघरचा स्टॉप आहे. या ठिकाणी सुद्धा आता 48 डिग्री सेल्सिअसची नोंद झालेली आहे.
आजच्या तापमानामध्ये सर्वात उच्च अंक आज गाठला आहे. वाडा तालुक्यातील गोरे खानिवली मार्गावर 48 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरची नोंद. अजूनही 48 दाखवत आहे. वसुरी येथे 47 होता, आता 46 झालेला आहे. कंचाड फाटा पोहोचलो आहे, 44 दाखवत आहे कंचाड फाटा. कुडूस नाक्यावर देखील 44 डिग्री सेल्सिअस आहे. कुडूस नाक्यावरचा 44 सेल्सिअस टेम्परेचर.